महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग नगरपालिका निवडणुकीत शेकापच्या अक्षया नाईक यांना नगराध्यक्षपदासाठी अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर करण्यात आल्यानंतर तालुक्यात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. या पार्श्वभूमीवर मनसे अलिबाग तालुकाध्यक्ष सिद्धू म्हात्रे यांनी आपल्या कार्यालयात विशेष कार्यक्रमाचं आयोजन करून अक्षया नाईक यांचा सत्कार केला. यावेळी तालुकाध्यक्ष म्हात्रे यांनी पक्षाच्या वतीनं उमेदवाराला जाहीर पाठिंबा देत आगामी निवडणुकीत मनसे मजबूतपणे सोबत असल्याचं सांगितलं. सत्कार सोहळ्याच्या वेळी मनसेचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अक्षय नाईक यांनी पक्षानं दाखवलेल्या विश्वासाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत अलिबागच्या विकासासाठी सातत्यानं काम करण्याचा संकल्प व्यक्त केला. त्यांनी नागरिकांच्या मूलभूत गरजा, स्वच्छता, पाणी पुरवठा, रस्ते विकास आणि पारदर्शक प्रशासन यांना प्राधान्य देणार असल्याचंही सांगितलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं दाखवलेल्या पाठिंब्याबद्दल मनपूर्वक आभार मानले. या कार्यक्रमानं तालुक्यातील मनसे कार्यकर्त्यांना मोठी प्रेरणा मिळाली असून येणाऱ्या निवडणुकीत संघटितपणे काम करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. संपूर्ण कार्यक्रम उत्साहात पार पडला. मनसेच्या उमेदवारी घोषणेनं अलिबागच्या राजकारणात नवा उत्साह निर्माण झाल्याचं चित्र दिसून आलं.
सोबत करूयात आणि जे काही असेल मी आहेच, पप्पा आहेतच आणि दरवेळी राहू पुढे पण. आणि येथे सर्व पुढचे जितके वर्ष आहेत जेवढा विकास होऊ शकेल तेवढं सर्वांनी मिळून करूयात अलिबागचा. आणि माझी हीच विनंती राहील तुम्हाला सर्वांना की कालच मी बघितलं होतं अमित दादांनी शिवाजी महाराजांच्या नेरूळला गेलेले, ज्या जोशाने सगळे गेलेले त्याच जोशाने आपणही सगळ्यांनी मिळून प्रचार करूयात आणि निवडून येऊयात. आणि 3 तारखेला जसे विजयाचा गुलाल उडवू तोच आपण त्याच जोशाने उडवू आणि सर्वांच्या सर्व एकत्र होऊन करू पुढे जे आहे ते.
आज आमच्या इथे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अक्षयाताई नाईक यांना आज आमच्या कार्यालयात बोलून आम्ही आज त्यांना जाहीर पाठिंबा दिला. आज त्या प्रचंड बहुमताने विजयी होतीलच आणि आज आम्ही त्यांच्या प्रचारामध्ये सामील होऊन आम्ही त्यांचा प्रचार करणार.
पहिली गोष्ट म्हणजे राजसाहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की महायुतीला कुठल्याही प्रकारे सहकार्य करायचं नाही. तुम्हाला जर सीट लढवायची असतील, निवडणूक लढवायची असेल तर महाविकास आघाडीबरोबर तुम्ही जा आणि त्यांच्याबरोबर हे करा किंवा प्रचार करा त्यांचा, त्यांच्याबरोबर राहून. तर त्यामुळे आम्ही आता असा निर्णय घेतलेला आहे की महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार जे आहेत अलिबाग नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या अक्षयाताई नाईक त्यांना आम्ही जाहीर पाठिंबा दिलेला आहे जाहीर आणि त्यांच्याबरोबर पूर्ण जोशात आम्ही त्यांचा प्रचार करणार आहोत येत्या काही दिवसामध्ये. आणि 2 तारखेला निवडणूक आहे आणि 3 तारखेला विजय गुलाल आम्ही त्यांच्यावर उधळणार आहोत.
आज कशासाठी आले होते?
आज आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा त्यांना सांगितलं होतं की आमच्या पक्ष कार्यालयात या, आम्ही उत्सुक आहोत की तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी. तर त्या उद्देशाने त्या आज आल्या होत्या आणि आम्ही त्यांचा सत्कार केला तिथे आणि पाठिंबा आमचा त्यांना जाहीर केला.
आज महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती बघितली तरी फार गंभीर आहे आणि त्या गंभीर परिस्थितीत आता आपल्याला जर काही विकास घडवायचा असेल तर नक्की महाविकास आघाडीच्या सोबत जाणे गरजेचं आहे. कारण जे महायुती आहे ती दबावाचं राजकारण चालू आहे आणि ते दबावाचं राजकारण सगळीकडे आपल्याला बघणं, आमच्या छोट्या विनोद दादा पाटील यांच्यावर सुद्धा ईडीची धाड टाकलेली होती. आणि अशा परिस्थितीत कुठंतरी बदल हवा असेल तर आपल्याला महाविकास आघाडीच सध्या सोबत जाणे गरजेचं आहे. आणि त्यासाठी आमच्या अलिबागच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत अक्षताई नाईक, त्यांना आम्ही आमच्या पक्ष कार्यात बोलवलं होतं आणि त्यांना आमचा पूर्णपणे जाहीर पाठिंबा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.